राज्यातल्या मुलींसाठीची सर्वात मोठी बातमी. ओबीसी, एसईबीसी, ईडब्ल्यूएस मधील मुलींना मोठी भेट राज्य सरकारनं दिली आहे. या क्षणाची महत्त्वाची आणि कामाची बातमी आपण पाहत आहोत. ओबीसी, एसईबीसी, ईडब्ल्यूएस मधील मुलींच्या उच्च शिक्षणात 100% फी सवलतीचा निर्णय घेण्यात आलाय. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय झालाय. झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट उद्या GR निघणार आहे. तर निर्णय झालाय, GR बाकी आहे. GR निघाल्याशिवाय प्रवेश प्रक्रिया होऊ शकत नाही असं देखील सांगण्यात आलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कपिल राऊत फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, आत्ताची राज्यातल्या मुलींसाठीची महत्त्वाची बातमी, ओबीसी, एसईबीसी, ईडब्ल्यूएस मुलींना मोठी भेट राज्य सरकारनं दिली आहे, काय अधिक माहिती?
सरकारने त्यांना एक भेट दिली असं बोलू शकतो आपण. जे SC असतील, ओबीसी, SC असतील, SBC असेल, EWC असेल.